पुण्यात गेल्या काही दिवसापासून कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातला पारा हा गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणावर घटलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या पुणेकर जे आहेत ते हुडहुडी भरवणारे गुलाबी थंडी अनुभवत आहेत आणि या हुडहुडी भरवणाऱ्या थंडीमुळे सध्या जर पाहिलं तर सारसबागेतील बाप्पाला सुद्धा अ, स्वेटर आणि कानटोपी घालण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसापासून पुण्यातला पारा हा जो आहे तो अ, दहा अंशाच्या खाली गेलेला आहे. त्यामुळे हवेत चांगलाच गारवा पसरला आहे आणि त्यामुळे थंडी वाजू नये, अ, कुठेतरी देवाला सुद्धा थंडी वाजते, बाप्पाला सुद्धा थंडी वाजते आणि बाप्पाला थंडी वाजू नये या भावनेने कुठेतरी पुण्यातील सारसबागेतील गणपतीला सुद्धा परंपरेनुसार लोकरचा स्वेटर आणि कानटोपी अ, घालण्यात आल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक हिवाळ्यात जेव्हा जेव्हा अशा प्रकारे थंडी वाढते तेव्हा तेव्हा बाप्पाला अशा प्रकारे स्वेटर घातला जातं आणि स्वेटर घातलेलं सध्या लाडक्या बाप्पाचं रूप हे अधिकच देखणं आणि विलोभनीय असं दिसतंय. त्यामुळे अ, भाविकसुद्धा सध्या या गुलाबी थंडीत बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असल्याचं आपल्याला पाहायला बा- भेटतंय. बाप्पाचे हे विलोभनीय अ, अ, रूप पाहण्यासाठी भक्तही अ, सध्या गर्दी करतायत. पुण्यात सध्या गुलाबी थंडी पडलेली आहे आणि अ, कपाटात ठेवलेले स्वेटर, कानटोप्या लोकांनी बाहेर काढलेल्या आहेत. शेकोट्या पेटून कुठेतरी थंडीपासून बचाव करण्याचा अ, लोक प्रयत्न करतायत आणि कुठेतरी गणपती बाप्पाला देखील थंडी वाजत आहे ही भावना, गोड भावना मनात ठेवून सारसबागेतील अ, गणपती बाप्पाला सुद्धा सध्या स्वेटर आणि कानटोपी घातल्याचं चित्र पाहायला मिळते आणि अ, गणेश भक्त सुद्धा या ठिकाणी येऊन अ, ग- बाप्पाचे विलोभनीय रूप जे आहे, गोड रूप जे आहे ते अ, पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन रोहितसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.